नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 25 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आपण जून महिन्याच्या सुरुवातीचा जर विचार केला, जून महिन्याच्या सुरुवातीला अतिशय मध्यम काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळाला. त्याच्यानंतर भरपूर गॅपही आपल्याला पाहायला मिळाला. मान्सून लवकर येऊन हे राज्यातील शेतकरी मात्र सध्या समाधानी नाहीत असं चित्र भरपूर ठिकाणी पाहायला मिळते. कोकण वगळता राज्याचा इतरत्र भाग जो असेल, याच्यामध्ये सोलापूर असेल, सांगलीचा जो पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, त्याचबरोबर विदर्भातील बहुतांश जिल्हे असेल, या भागामध्ये पावसाची मात्र कमी झालेली पाहायला मिळते. मान्सून देशभरामध्ये दाखल झाला, लवकरही आला, मात्र राज्यभरामध्ये मात्र पावसानं जून महिन्यामध्ये घोर निराशा केलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार आपण जर पाहिलं तर मध्य प्रदेश या भागामध्ये कमी दाबा क्षेत्र आहे, याचबरोबर राजस्थान, मध्य प्रदेश आणि बिहारचा दक्षिण भाग या भागामध्ये एक ट्रपरेषा विखुरली आहे. याचबरोबर मान्सूनचा जो आर्द्रतावाले वारे असेल, ढगाळ असेल, ते अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामधूनही सातत्याने त्याच्यामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण राज्याचा जर नकाशा जर पाहिला तर सध्या कोल्हापूर असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळतात. याचबरोबर शिराळा तालुक्याचा सांगली जिल्ह्याचा शिराळा तालुका असेल, तसेच साताऱ्याचा कराड असेल, पाटण असेल, याचबरोबर पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, मुंबई, रायगड, तसेच मराठवाड्याचे तिथे संभाजीनगरचा उत्तर संपूर्ण भाग असेल, याचबरोबर जालना संपूर्ण भाग उत्तर भाग असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरीचा पाऊस आज रात्री त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर नांदेडचा किनवट उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर हिंगोलीचा दक्षिण भाग असेल, या भागामध्येही आज रात्री कदाचित हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचं जर पाहिलं तर बुलढाणाचा उत्तर भाग असेल, याचबरोबर अकोला असेल, अमरावतीचा उत्तर भाग हा भाग असेल, या भागामध्ये आज दुपारनंतर पाऊस पाहायला मिळाला. आज रात्रीही त्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, या दक्षिण भाग असेल, या भागामध्येही आज रात्री काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता आहे. आपण येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा जर विचार केला, सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भातील बुलढाणाचा चिखली असेल, याचबरोबर लोणार असेल, सिंदखेड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर उत्तरेचं जर पाहिलं मलकापूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री ते उद्या रात्री पाहायला मिळणार आहे. अकोलाचा संपूर्ण जिल्हा, याच्यात मूर्तिजापूर असेल, बार्शी टाकळे, पाथूर, अकोट, वेल्हे, तेल्हारा, तसेच अमरावतीचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये चांदूर रेल्वे, अंजना, सुरजी, चिखलदरा, मोर्शी हा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा जो उत्तर भाग असेल, द्वारका, बाबुळगाव, यवतमाळ या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उर्वरित संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याचं जर पाहिलं तर हलक्या मध्यम सरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर वाशिमचा संपूर्ण जिल्हा, रिसोड, वाशिम, मनोरा, तसेच मांगपिरोळ असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी, काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा उत्तरचा संपूर्ण भाग आर्वी, आष्टी, कारंजा, सेलू व देवकी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, समुद्रपूर असेल त्या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊसही पाहायला मिळू शकतो. याचबरोबर चंद्रपूरचा जो उत्तर संपूर्ण भाग असेल, नागपूर, भंडारा, गोंदियाचा पूर्वेकडील पश्चिम भाग असेल आणि गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये अधूनमधून पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र काही भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरणही त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जो आहे तो विदर्भ आणि मराठवाड्याचा जी सीमावर्ती भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. नांदेडचा जर पाहिलं तर किनवट असेल, भोकर असेल, नांदगाव असेल, हिंगोलीचा उत्तर भाग, हिंगोली कळमनुरी, याचबरोबर परभणीचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. जालना उत्तर भाग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, कन्नड, सिल्लोड हा उत्तर भाग असेल व सोयगावचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र जो छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेडचा जो दक्षिण भाग असेल, लातूर, बीड आणि धाराशिव या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला मात्र त्या ठिकाणी फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, ढगाळ वातावरण मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशचा जळगावचा संपूर्ण जिल्हा, धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबार संपूर्ण जिल्हा हा जर पाहिलं या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा जर पाहिलं, नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग जो असेल, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, सरगना, पेठ, कळवण या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. याचबरोबर सिन्नर, निफाड, सटाणा असेल, मालेगाव असेल, याचबरोबर येवला असेल व नांदगाव असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. मात्र काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पावसाचा अंदाज त्या ठिकाणी आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर असेल, याचबरोबर सोलापूर असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र काही ठिकाणी म्हणजे काही गावामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग असेल, शिराळा, वाळवा, आष्टा असेल, याचबरोबर मिरज, कवठे महांकाळ, खानापूर, आटपाडीचा काय भाग असेल, पलूस असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. जतचा जर विचार केला, जतमध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूर घाटमाथ्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, चंदगड, गडहिंग्लज, कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, पन्हाळा, शाहूवाडी या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा घाटमाथ्या भाग असेल, महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, दहिवडी, फलटण, शिरवळ या भागात जर पाहिलं तर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला एकदम हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर वडगाव असेल, पौड असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, पुणे शहरामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. पाऊस अधूनमधून त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगराचा जर पाहिलं तर अहिल्यानगरचा जो अकोला असेल, पारनेर असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो रायगड आणि रत्नागिरीचा भाग असेल, म्हणजे समुद्र सपाटीचा भाग असेल, या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, रायगड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर ठाण्याचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला. मुंबई असेल, मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल या भागाने मात्र पाऊस हा अधूनमधून आपल्या त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघरचा विचार केला, पालघरचा वाडा असेल, वसई असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, जो उत्तरेचा जो भाग असेल या भागामध्ये आपला पावसाचं प्रमाण असेल ते कमी असेल, मात्र त्याही ठिकाणी अधूनमधून पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्या म्हणजे IMDचा हवामानाचा अंदाज जर आपण पाहिला तर IMDच्या हवामानाच्या अंदाजानुसार कोल्हापूरचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, याचबरोबर पुण्याचा पश्चिम भाग, ठाणे, पालघर आणि नाशिकचा पश्चिम भाग, याचबरोबर रत्नागिरी आणि रायगड या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगड असेल, सॉरी सिंधुदुर्ग असेल आणि मुंबई असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस हा IMDने व्यक्त केला. याचबरोबर नाशिक, धुळे आणि नंदुरबार याही ठिकाणी येलो अलर्ट आहे, मात्र त्या ठिकाणी काही भागापुरता जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. धुळे, जळगाव, अहिल्यानगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड याचबरोबर संपूर्ण विदर्भ असेल याच्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण विभागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.